जरा एक दोन मिनिटं सगळ्यांनी ऐका. आता महाराज साहेब SP साहेब यांच्याशी बोलले आणि ते मिरवणुकीच्या संदर्भात आपल्याला किती वेळ देणार आहेत ही महाराजांनी त्यांना सांगितलं आहे. जे शेवटचे 5 दिवस आपल्याला वाद्य वाजवण्यासाठी 12पर्यंत टायमिंग दिलेलं आहे. मिरवणुकीतसुद्धा 12पर्यंत डॉल्बी वाजवायची, तर मिरवणुकीला कुठलीही अडथळा होणार नाही, डॉल्बी वाजवली तरी चालेल असे त्यांनी आता SPशी बोललेले बोलतात. तर या सगळ्या कार्यकर्त्यांचा त्याला विरोध आहे. ते सगळ्यांचं म्हणणं आहे की वरच्या रस्त्यानंच मिरवणूक चालू.
हो, मग ते तुम्ही जाऊन उद्या मी SPशी परत बोलतो.
हां, जर ते SPशी बोला की
उद्या प्रमुख जे लोक आहेत तर त्या लोकांनी प्रमुख जे मंडळाचे जे थोडेफार आहेत सगळे अक्का जायची गरज आवश्यकता नाही.
तर ते
कारण SPशी साहेबांशी भेट बोलतो मी त्यांच्याशी. मग तुम्ही बोलतो ना आता आत्ता बोलू का?
SPशी तुम्ही बोला की हां हो,
कुठे आहे जरा फोन माझा कुठं आहे? लाड्या
फोन दे मग.
आगमनच्या वेळेस ज्या गाड्या जप्त झाल्या ते पण सगळं विषय.
हो, त्या गाड्या एक जप्त केल्या त्यांनी, 5-6 गाड्या.
ते बघू नंतर
ती शाहूपुरी पोलीस स्टेशन.
बघू ते काय कुठे जातो
हो, अजून एक SP सांगा, 12 नंतर आपले गुन्हे दाखल करतात ते नंतर गुपचूप त्यात
ते तुम्ही तुमचं बघायचं. हां SP साहेब, ते आता तुम्ही ऑफिसला आहात काय?
I'm there no, sir.
ते ठराविक सगळे आणखी सगळे नाही, 5-6 लोक, 5-6 लोक येतील आणि रूटच्या संदर्भात जो पहिल्यापासूनचा रूट आहे त्यात बदल करू नका हो.
Directly to me, sir.
ते केव्हा मग
आपण नाही केलं सर, ते काय झालं सर, यांचे हाईट वाढले गणपतीचे, त्यामुळे त्यांनी स्वतःहून काय चेंजेस केले होते.
ते येऊन बोलते जरा बघून घ्या. आपण हाईटचे गणपती ते पाठवा खाली, तसेच जे नाही त्यांना इकडनं पाठवा. मग असंच करावं लागणार ना.
Send to me, sir. I get it.
ठीक आहे,
Yes.
चला. तुमचं म्हणणं काय की लवकर लवकर आटपतं घे सगळं.
तलवार का?
मी SP साहेबांशी बोललो की हा सण वर्षातनं एकदा आहे. प्रत्येकाच्या मंडळाचे जे कार्यकर्ते असतात ते अत्यंत अत्यंत उत्साहात असतात आणि त्यामुळं कुठल्याही काय इथं काय गुन्हा घडत नाही, काय नाही. किंबहुना ह्या सर्व बाबींचा विचार करता कोर्टाचे जे काय त्यांनी जजमेंट दिलं आहे की साधारण पहिले म्हणजे शेवटचे 5 दिवस सोडले तर 10 वाजेपर्यंत परवानगी डॉल्बीची आहे. पुण्यात घ्या, मुंबईत घ्या, सगळ्या ठिकाणी चालूच आहे. तेव्हा ती परमिशन तुम्हाला आहेच. आणि शेवटचे 5 दिवस 12 वाजेपर्यंत <clears throat> कोर्टाचाच आदेश आहे. आणि 17 तारखेला तुमची जी मिरवणूक आहे त्या संदर्भात मी त्यांच्याशी बोललो आणि सांगितलं, म्हटलं 12 वाजेपर्यंत मिरवणूक थांबवायची, परत मग संपूर्ण मंडळाचे गणपती तिथं रस्त्यावर सोडायचे आणि परत 6 वाजता. हे कुठल्या हिशोबात बसतं? त्यामुळं माझं प्रामाणिक मी त्यांना सांगितलं योग्य नाही. परत दुसऱ्याची ट्रॅफिक आणि हे ते सगळं सगळं सगळ्याचंच म्हणजे फार वाताहत होऊन जाते. तर तुम्ही सलग तुमची मिरवणूक काढा, डॉल्बी वाजवा, डेसिमल जे आहे ते त्या डेसिमलच्या हिशोबानेच वाजवा. फक्त लेझर बिझर काही अलाउड नाही, कारण की बऱ्याचशा लोकांचं म्हणजे थोडंसं नजरेवरती परिणाम झाला आहे. आणि 17 आणि 18 हे एकदा 16, 17 हे ज्या 2 दिवस ना, 16 17, 16ला तुम्ही चालू केलं की 17पर्यंत चालू द्या, म्हणजे सगळे एक संलग्नच गेलं पाहिजे ना.
16ला 9वा दिवस.
कुठला हिशोब आहे की मध्येच <clears throat> मिरवणूक बंद करायची, परत सकाळी चालू करायची, असं चालणार नाही. सगळे कुठं असं कुठं होत नाही, पुण्यात होत नाही, मुंबईत होत नाही, बाकी कुठल्याही शहरामध्ये होत नाही. मग आपलं सातारा का अपवाद पाहिजे? म्हटलं सातारची तर चांगली सांस्कृतिक परंपरा आहे आणि त्यामुळं तुम्ही सुद्धा आता थोडंसं भान राखलं पाहिजे, सहकार्य केलं पाहिजे पोलिसांना. कारण तसं पाहायला गेलं तर आहे तरी किती पोलीस. शेवटी एक लक्षात घ्या, आपलं काय UP Bihar नाही आहे, ते असतं तर कदाचित मी फोन पण केला नसता. म्हणजे आपल्याला हे आपलं महाराष्ट्र आहे आणि महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणा आहे आणि त्यामुळं <clears throat> पोलिसांचा जर फोर्स बघितला तर तेवढासा पोलीस फोर्स अख्ख्या जिल्ह्याला पुरेसा नाही आहे. त्यामुळं आपण सहकार्याच्या भूमिकेत जर राहिलो नाही तर इथलं पण UP बिहारच होणार आपण राहतो. आणि त्यामुळं पोलिसांना माझी कळकळीची विनंती आहे, या सगळ्या गोष्टींचा आपण भान ठेवला पाहिजे की महाराष्ट्रामध्ये लोक कॉपरेट करतात पोलीस डिपार्टमेंटला आणि करत राहणारच.
<clears throat> जर अतिरेक झाला तर लोकंसुद्धा मग ऐकण्याच्या पलीकडे गेल्यानंतर मग मी सुद्धा सांगून किंवा कोणी जरी विनवण्या केल्या तर त्याचा काहीही फरक पडणार नाही. तेव्हा पोलिसांचं सहकार्य सगळ्या पोलिसांना <coughs> पोलीस डिपार्टमेंटनी वेगवेगळे जे पोलीस स्टेशन आहेत, केवळ सातारा नाही तर संपूर्ण सातारा जिल्ह्यात प्रत्येकाने त्याची दखल घ्यावी. अनुचित प्रकार जर काय पोलिसांकडनं लाठीचार्ज आणि घडलं तर आरेला कारे समजा उत्तर देता येतं, पण लोक मुलं देणार नाही. पण जास्त जर एखाद्या डोक्यात बिक्यात बसली आणि हे केलं आणि कारण नसताना, तर मी एवढंच सांगेन, मुंबई जर कोणा.